श्री स्वामी समर्थ. स्वामींचे असेच संदेश ऐकण्यासाठी आपलं स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग हे भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी सुद्धा स्वामी भक्तच असावं लागतं. स्वामींवर आपले श्रद्धा आणि विश्वास हे अतूट पाहिजे. आयुष्यभर कोणीच सोबत नसते, हे सर्व ऋणानुबंध आणि मागच्या जन्माचे भोग आहे. कोणी तुम्हाला विनाकारण त्रास नाही देत आणि विनाकारण प्रेमही नाही करत. यामुळे नेहमी सांगतो, कर्म नीतिमत्ता नीट ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द माझे कधीही विसरू नका. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यात ती क्षमता असते. विचार असे मांडा की तुमच्यावर विचारांवर कुणीही विचारच केला नाही पाहिजे. गुरु करावे कधीही लागत नाहीत, ते जन्मोजन्मीचे आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं इतकंच. मी शरीराने जरी तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करेन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगायचे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नका आणि प्रसाद घ्यायचा असेल तर चव पाहू नका आणि स्वामींचे नामस्मरण करायचे असेल तर जागा पाहू नका. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहिती आहे की मी कधीच कोणाचं वाईट केलं नाही. स्वामी म्हणतात, सुखासाठी कोणापुढेही हात पसरू नकोस. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात कर, चांगली वेळ ही निश्चितच येईल.
मृत्यू म्हणजे दुःख नसून तो जन्माहून श्रेष्ठ आहे. ज्या परमेश्वराने इतका सुंदर जन्म दिला आहे, या जन्माचा शेवट वाईट गोष्टीत कधीच करणार नाही. माहीत नाही काय जादू असेल स्वामींच्या महाराजांच्या चरणात. मुजरा करायला जितके आपण खाली वाकतो तितकेच आपल्याला मोठे झाल्यासारखं वाटतं. नात्याची मधुरता त्यालाच उमगते ज्याला कुठे हसायचे आणि कुठे रुसायचे हे समजत असते. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नकोस, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन आपली चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नकोस. अजून तू किती दिवस रडणार आहेस एकट्यामध्ये? थांब आता. हे सर्व किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा, तू स्वतःचा त्यांचा बोलण्याचा स्वतःवर त्रास करून घेणार आहे? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास करून घ्यायचा आहे तर तुला त्रास हा होणारच. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणी जन्म घेते. माणुसकी जेथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे वास्तव्य असते. वेळ निघून गेली की सर्व काही बिघडतं, परंतु कधीकधी सुरळीत होण्यासाठी वेळ जाऊ द्यावी लागते. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग हा नक्कीच सापडतो. कुणाचीही त्याच्या आत्ता सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. माणसाची ओळख त्याच्या विचार, वर्तन आणि संस्कारामधून होते. महाग कपडे तर दुकानातील पुतळे पण घालतात. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना आपलं मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती असते.
स्वामी म्हणतात, यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, तो म्हणजे दुसऱ्यांचं भलं झालेलं बघण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे. स्वामी सांगतात, जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो त्याला कधीच काही कमी पडत नाही. एक नकारात्मक मन आपल्याला एक सकारात्मक जीवन कधीच देऊ शकत नाही. दुःखात देवाला आठवण्याचा हक्क त्यांनाच असतो ज्यांनी सुरुवात सुखात त्याचे आभार मानलेले असतात. अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. ज्यावेळी जाशील तू काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नकोस, त्यावेळी मीच पकडेल तुझा हात. जपमाळेचे मणी बोलती किती सुंदर आमुचे काम, स्पर्शने आम्हा भक्ती घेती श्री स्वामी समर्थांचे नाम. यशस्वी लोक सोन्याला घासून बघतात, चंदनाला उगाळून लावतात. झीज ही नेहमीच खऱ्याचीच होत असते. खऱ्याला स्वतःचा खरेपणा आयुष्यभर सिद्ध हा करावाच लागतो. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो. मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास हा कायम ठेवायचा असतो. आयुष्यभर कोणीच सोबत नसते, हे सर्व ऋणानुबंधू आणि मागच्या जन्माचे भोग असतात. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख वेदना जगाला सांगत बसू नका. ते तुमचं दुःख रडत रडत विचारेल व हसत हसत सांगत बसेल. आपले दुःख, आपल्या चुका श्री स्वामी समर्थ माऊलींच्या समोर अंतःकरणापासून न भीता न लाजता कुणाचीही पर्वा न करता सांगा, कारण स्वामी ब्रह्म आनंदाचे उगम आहे व सर्व सुखशांतीचे आश्रयस्थान आहेत. आतुरतेने हाक मारली असता श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा देवत्व येते. पण जर श्रद्धा ही जर का अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कठपुतळी करत असतो.
खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असोत किंवा आपली नाती. घरावर कोणतेही संकट आले तर श्रद्धेने आणि विश्वासाने दिवा लावून या मंत्रांचा जप करावा. श्री स्वामी समर्थ. काही दिवसातच तुमच्या अडचणी, संकटे दूर होतील. आयुष्य हे चित्रासारखं आहे. मनासारखे रंग भरले की ते फुलासारखे फुलून दिसते. हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकावर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव. तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही.